हर हर शंभोच्या गजरात महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली. प्रामुख्यानं हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली होती. त्याबरोबरच महापालिका क्षेत्र आणि उपनगरातील महादेव मंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच रांग लावल्याचं चित्र होतं. या निमित्ताने विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. हरिपूर येथील संगमेश्वराच्या मंदिरात महादेवाच्या पिंडीला पहाटे 4 वाजता अभिषेक करण्यात आला. पहाटे 4 वाजून 30 मिनिटांनी आरती तर 5 वाजल्यापासून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता संगीत उपासनी हा भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रात्री 10च्या सुमारास शिवलिंगावर उसाच्या रसाचा तसेच द्राक्षांचा अभिषेक करण्यात आला. मंदिर परिसरात सकाळच्या सुमारास रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि त्याला देखील भाविकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. रोटरीच्या वतीनं महिलांकरिता हिरकणी कक्षाची स्थापना करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे हरिपूरला होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर व्यवस्थापन आणि स्थानिक पोलीस यांच्या वतीनं नियोजन करण्यात आलं. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर खेळण्यांची, खाद्यपदार्थांच्या दुकानात भाविकांनी गर्दी केली. बहुसंख्य भाविक हरिपूर येथील मंदिराकडे चालत जाताना दिसत होते.
नमस्कार, मी संजय गुरव, संगमेश्वर मंदिरातील पुजारी, हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरातील पुजारी. आज महाशिवरात्रीनिमित्त आज मंदिरात सकाळपासून विविध प्रकारच्या पूजा, अभिषेक, रुद्राभिषेक चालू होते. सकाळच्या 4 वाजता अभिषेक, त्याच्यानंतर 10 वाजता रुद्राभिषेक आणि आज आता दुपारच्या मध्यान्ह पूजेला रुद्राक्षे मडवलेले शिवलिंग आणि त्याचबरोबर आपल्या पारंपरिक फळाचा आरास आज केली जाते. आज या महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त वेगवेगळ्या पद्धतीनं उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर पालखी सोहळा, पालखी सोहळ्यानंतर संध्याकाळी उसाच्या रसाचा अभिषेक आणि आज संध्याकाळचा पर्वकाळ म्हणजे साधारणतः 12:15 ते 1:15 या काळात असं म्हणतात की वर्षभर जरी तुम्ही नाही केला तर या पर्वकाळात केलेली पूजा तुम्हाला वर्षभर त्याचं पुण्य मिळून जातं आणि ते पुण्य आज 12:15 ते 1:15 या वेळेत करता येते. त्याच वेळेला इथं आपले एक मोठ्या प्रकारचे उत्सव किंवा जपजाप करायला भाविकांची गर्दी जमलेली असते.
Bureau report, SBN Marathi, Sangli.